नमस्कार, माझं नाव स्वप्नील वाकणकर. आजपर्यंत आपण अभिनेता अभिनेत्रींचे, लेखकांचे, शिक्षकांचे, संगीतकारांचे, मोठमोठ्या कलाकारांचे, राजनेत्यांचे, धार्मिक गुरूंचे पॉडकास्ट ऐकले असतील. पण ग्राउंड लेवलवर तुमच्या आमच्यामध्ये राहून नगरसेवकांचं काय? त्यांचे पॉडकास्ट ऐकलेत का? आपले प्रश्न त्यांच्या कानापर्यंत पोचतायत का? ते आपल्या समस्यांचं समाधान शोधतायत का? आपल्या विचारांचा विचार करतायत का? कसे असतात आपले लोकसेवक, आपले नगरसेवक? प्रश्न आपले, पण उत्तर त्यांचे. पाहायला विसरू नका थोडा हटके पण चटके देणारा पॉडकास्ट माझा नगरसेवक, फक्त आपली माय मराठी ह्या चॅनलवर. पाहत रहा आपली माय मराठी. जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.